नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे दादर येथील आणि भारतातील सर्वोत्कृष्ट अगरबत्ती म्हणून प्रसिद्ध असणारी शिवरंजनी अगरबत्ती. तुम्ही बघू शकता, हे शिवरंजनीचं शॉप आहे. आणि चला तर मग बघूया आतमध्ये जाऊन आपण अगरबत्ती, शिवरंजनी अगरबत्ती. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे धूप स्टिक्स आहेत. गुलाब आहे, मोगरा आहे, सँडल आहे, लोबान आहे, गुगुळ आहे. हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे धूप कप आहेत, जे की मोगरामध्ये लव्हेंडर, गुलाब. ही शिवरंजनीची प्रसिद्ध असणारी शिवरंजनी स्टँडर्ड अगरबत्ती आहे, जी की सर्व जास्त प्रमाणात वापरली जाते. याच्यामध्ये तीन प्रकारचे अगरबत्ती आहेत, एक स्टँडर्ड, डिलक्स आणि सुपर डिलक्स अशा तीन कॅटेगरीमध्ये ही अगरबत्ती तुम्हाला उपलब्ध होईल, जी की पाव किलोमध्ये, शंभर ग्रॅममध्ये उपलब्ध आहेत. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या मसाले अगरबत्तीही उपलब्ध आहेत, हे तुम्ही बघू शकता. ही योगसिद्धी म्हणून अगरबत्ती आहे, जी की मेडिटेशनसाठी वापरली जाते. तुम्ही योगा करता त्यावेळी वापरली जाते. हे बघा, हे मसाला अगरबत्ती आहे. आणि गणपतीमध्ये पण खूप सारे ऑफर्स असतात. हे सर्व मसाला अगरबत्ती आहेत. तुम्ही नक्की भेट द्या गणपतीमध्ये, जे की कॉम्बो पॅक वगैरे सर्व आणि धमाकेदार ऑफर्स असतात असे. तर तुम्ही नक्की हे बघा, हे सर्व मसाला अगरबत्ती आहेत, हे बघा. आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या सुगंधित अगरबत्ती आहेत या मसाला अगरबत्ती असून आणि वेगवेगळ्या पॅकिंग्स, चांगल्या प्रकारचे पॅकिंग्स उपलब्ध आहेत. हे बघा, डब्यामध्ये पॅकिंग आहे, शंभर ग्रॅम आहे, पाव किलोमध्ये उपलब्ध तुम्हाला होतील. हे बघा, हे श्रीचंदन म्हणून आहे, हे प्रेममयी म्हणून आहे. प्रेममयी सत्यसाई बाबांच्या यांच्या नावाने तयार केलेली प्रेममयी. ईश्वरी म्हणून आहे, ही पण खूप छान आहे, ज्याचा की रोज फ्लेवरमध्ये उपलब्ध आहे. हे बघा, ही वरदान म्हणून, ही की खूप ही जास्त प्रमाणात विकली जाते आणि हिचा सुगंध अप्रतिम सुगंध आहे. तर तुम्ही नक्की भेट देऊन ही घेऊ शकता तुम्ही अगरबत्ती. हे बघा, जे की तुम्हाला स्वस्त आणि मस्त पडेल. हे बघा, हे ब्लेस आहेत, जे की फोर इंच, चार इंचापासून आहेत, जे की फोर्टी स्टिक्स. हे बघा, ही प्र नागचंपा आहे, प्रशांती नागचंपा आहे. हे सर्व मसाला अगरबत्ती आहेत. हे बघा, हे की खूप छान अगरबत्ती आहेत, जे की गुलाब, मोगरा, केवडा, सँडल याच्यामध्ये उपलब्ध आहेत. हे बघा, हे बघा, मस्त अगरबत्ती आहेत.
बिग स्टिक्स म्हणून आहे ते खूप सोळा इंचामध्ये आहेत. आणि तुम्ही जर कोणाला गिफ्ट ऑफ लव देत असाल, म्हणजे कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचे असेल तर हे तुम्ही नक्की देऊ शकता. खूप सुबक असं गिफ्ट आहे ते. हे बघा, हे सोळा इंचाचे आहे अगरबत्ती. हे बघा, हे सर्व सेंटेड अगरबत्ती आहेत. सेंटेड अगरबत्तीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे की गुलाब, मोगरा, लव्हेंडर, सँडल हे उपलब्ध आहेत. हे बघा, गुड लक म्हणून ही खूप छान अगरबत्ती आहे, गुड लक. हे बघा, हे सँडल, हे सर्व सावण मोगरा, शुभचंदन, तसेच समर्थ ही खूप सॅ समर्थ ही खूप सुंदर अगरबत्ती आहे. तुम्ही नक्की वापरून बघा. ही सेंटेडमध्ये अगरबत्ती आहे, पण खूप छान अगरबत्ती आहे. बघा, हे गुलाब, हे सर्व सेंटेड अगरबत्ती आहे. तुम्हाला मोठा पॅकिंगही मिळून जाईल, मोठा पॅकिंगही आहे बघा. आणि तुम्हाला एकाच छताखाली सर्व काही मिळून जाणार, जे की तुम्हाला गणपतीमध्ये किंवा इतर स जे सण असतात त्यांच्यासाठी उपलब्ध असतात. गणपतीमध्ये तर खूप सारे ऑफर्स असतात आणि कॉम्बो पॅकही असतात. कॉम्बो पॅकमध्ये तुम्हाला सर्व काही येतं की जे की धूप, कापूर, लोबान सर्व त्याच्यामध्ये येतं. धूप स्टिक्स येतात. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे कावेरी म्हणून आहे, शरयू आहे, मालिनी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठे पॅकिंग येतात आणि हे खूप सुंदर अगरबत्ती आहे, खूप सुंदर अगरबत्ती आहे. तुम्ही नक्की वापरून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. हे बघा, इथे मोठा पॅकिंग आहे सर्व. शकता. तसेच <clears throat> घी दिया, भीमसेनी कापूर इथून हे बघा, हे प्युअर घी आहे आणि हे भीमसेनी ओरिजिनल घी, भीमसेनी कापूर आहे. हे बघा, हे भीमसेनी कापूर, हळद, कुंकू, लोबान, धूप सर्व तुम्हाला एकाच छताखाली सर्व उपलब्ध होईल. नक्की भेट द्या. दादर येथील एस के भोले रोड इथे शिवरंजनी अगरबत्तीचे शॉप आहे. आणि आता गणपतीमध्ये तर खूप साऱ्या ऑफर आहेत, तर तुम्ही नक्की भेट द्या, कॉम्बो पॅक घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा, ही योग सिद्धी जे की पन्नास ग्रॅममध्ये उपलब्ध आहे. आणि हे बघू शकता, हे कॉम्बो आहेत. असे वेगवेगळे प्रकारचे कॉम्बो असतात, तर तुम्ही नक्की भेट द्या. गणपती बाप्पा मोरया.